तर शिरूर लोकसभा जागेसाठी महायुतीत रस्सीखेचही सुरू आहे. शिंदे गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशा चर्चा आहेत. मात्र शिवसेनेला जागा सुटली तर मी घड्याळ का हाती घेऊ नये अशी प्रतिक्रिया आढळराव पाटील यांनी दिली आहे.
व्यक्त केला त्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील म्हणजे शिंदे गटातून अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे येणार, बरोबर?
यावरूनच अमोल कोल्हेंनी आढळरावांना टोलाही लगावलाय.
किंवा आपण आता ज्या दोनही उमेदवारांची नावं घेतली, ज्या शक्यता आपण व्यक्त केलात, त्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील म्हणजे शिंदे गटातून अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे येणार, बरोबर? किंवा प्रदीपदादा कंद भारतीय जनता पक्षाकडून अजितदादांच्या राष्ट्रवादी. सर, ही जर तिन्ही गोष्टी तुम्ही मांडून ठेवल्या तर ही गोष्ट सरळ स्पष्ट होते की याचा अर्थ समोर महायुतीला इतर पक्षातून किंवा त्यांच्या मित्र पक्षातून उमेदवार आयात करावा लागणार आहे.
ही जागा अजूनही आमच्या ताब्यात आहे असं मला वाटतंय श्री शिंदे गटाकडं. त्याचा फैसला आज रात्री किंवा उद्या होईल तेव्हा कळेल. चिन्ह मला कुठलं मिळेल. समजा आमच्याकडे जागा राहिली तर दुसऱ्या चिन्हाचा काय विचार करू? समजा जर जागा ही सुटली शिंदे गटाला तर मग मी घड्याळ का घेऊ?